ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तातडीने शेतकऱ्यांना मदत करावी, विजय वडेट्टीवार. राज्यात पावसाने भयावह परिस्थिती निर्माण झाली असून कॅबिनेट बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करण्याची घोषणा केली पाहिजे. या आधीच्या पावसाने कंबरडं मोडलं आहे. धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, सोलापूर जिल्ह्यात नुकसान झालं आहे. जनावरं वाहून गेली आहेत, लोक असुरक्षित आहेत. अजून पावसाचा इशारा आहे. तातडीनं शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आमदार विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
नक्की आज ओला दुष्काळाची पेक्षा भयावह परिस्थिती आहे. ओला दुष्काळ तर सरकारने तुरंत घोषित केला पाहिजे. यापूर्वी सुद्धा आम्ही मागणी केली. मराठवाड्यासह पूर्व पश्चिम विदर्भातील काही जिल्हे, त्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, त्यामध्ये वाशिम जिल्हा आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, इथलाही सोयाबीन आणि कपाशीचं पीक पूर्ण धोक्यात आलेलं आहे. धोक्यात आलं नव्हे तर नष्टच झाला आहे. आणि अशा स्थितीत ओला दुष्काळ सरकारने त्वरित जाहीर करून मदत करण्याची आवश्यकता आहे. नाही, आज कॅबिनेट बैठक आहे. गेली दोन तीन दिवसापासून जी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश परिस्थिती झाली, यापूर्वीच्या पावसानेच पूर्वी कंबरडं मोडलं आहे, त्याचे पूर्णतः पंचनामे झाले नाहीत. आणि आता या दोन दिवसात आलेल्या पावसामुळे पूर्ण मराठवाड्यातील सोलापूर असेल, लातूर आहे, नांदेड आहे, परभणी आहे, बीड आहे, उस्मानाबाद आहे, म्हणजे धाराशिव आहे, या सर्व जिल्ह्यातील शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जनावरं वाहून गेली, माणसं असुरक्षित आहेत, सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पंचनामे करू पंचनामे करू म्हणून भागणार नाही, तर त्या लोकांची सुरक्षा करणं, त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं आणि त्याबरोबरच मंत्र्यांनी त्या जिल्ह्यात त्वरित जाऊन, अजूनही मंत्री गेलेला नाही बांधावर, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहे, धाय मोकलून शेतकरी रडत आहे आणि मंत्री मात्र इकडे बसून मजा मारत आहेत, अजूनही गेलेला नाही. मागची एवढी अतिवृष्टी झाली त्यावेळेस कोणता मंत्री फिरकताना दिसला नाही आणि अद्याप हे दोन दिवसामध्ये जर कहर केलाय पावसाने तरी पण जायला तयार नाही. पुन्हा अतिवृष्टी होण्याचे संकेत आहेत, तसा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. पुढे पुन्हा झालं तर काहीही शिल्लक राहणार नाही. अशा स्थितीत सर्व पंचनामे करणं तर होतीलच, पण आता लोकांना सुरक्षित स्थळी हलवणं, त्यांच्या जनावरांची सुरक्षा करणं, त्यांना काळजी घेणं आणि तातडीनं ही कारवाई अपेक्षित आहे. त्यामध्ये मंत्रिमंडळात आज चर्चा करत असताना या मंत्र्यांना जे खालीबिली फिरत आहेत तिकडे जा म्हणायला सांगायला लावा, तिकडे जायला आणि आदेश काढा, मंत्र्यांनी गेलं पाहिजेत आणि परिस्थिती पाहिली पाहिजेत. मला रुपयाची मदत मिळत नाही, केवळ घोषणा करताय. मागच्या निवडणुकीच्या पूर्वीचा जी आर होता जसं तसा लागू करा.
आणि आता जे जी आर बदलला आहे आणि त्या जी आर मध्ये ते निकष लावले ते अर्धे निम्मेपेक्षाही कमी मदत मिळणार आहे. मग त्यांच्या हातात काय मिळेल? म्हणून काही पीक शिल्लक नाही, पीक विमा नस पीक विम्याचा उपयोग नाही, कारण जे ट्रिगर बदलले त्यामुळे पीक विम्यामध्ये निकषात बदलत बसत नाही आणि शेतकऱ्याला त्यातून काही फायदा होणार नाही. अशा स्थितीत किमान पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मदत केल्याशिवाय हा शेतकरी जगू शकत नाही. आणि या परिस्थितीमध्ये तातडीनं सरकारने कॅबिनेटमध्ये आज निर्णय करावा अशी आमची मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे.